हाय गाईज, तर आज आमचा युवांश बनवणार आहे. काय बनवणार आहे बेटा? बाव बनवणार आहे. अरे वा वा. त्यासाठी काय घेतलंय? कांदा आहे, टोमॅटो आहे, लसूण आहे आणि कोलबी आहे आणि एक बागडा आहे. तर कसं बनवणार आहे बेटा तू? बाव बनवणार आहे. ओके, चला बनवायचं आपण बाव. आता तू काय काय घेतलंय अजून? काय घेतलंय? मसाला. सांग काय घेतले? मीठ. तर चला आता बनवायचं बेटा आपण. हा चला इकडे बघ, गाईला सांग हाय गाईज कर, हाय गाईज कर. हा असं घेणार आहे तू मसाला. ओके बाबू, आता तू काय करणार आहे? टोपशी ठेवणार आहे ना गॅसवरती? आता ठेव गॅसवरती टोपशी. अरे वा, गॅस ना चालू करा. हा ते काय टाकतोय? तेल. तेल टाक बेटा. अरे वा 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 वा. आली असती असती गरम आहे. थांब थांब. डिशला हात लाव. हा डिशला. आले वा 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 वा. चला साईडला लाव. हा आता कर परत. बस बस. काय टाकले युवांश तुम्ही आता? कांदा टाकलेला आहे युवांशनी इकडे. आता टाकायचे लसूण. हा डिश मध्ये सगळं टाकू. उभी घेतली इकडे. टॅमॅटो टाकणार आहे तो आता. तर हे बघा, त्यांनी टॅमॅटो घेतला हातामध्ये. दाखव त्यांना, गाईला दाखव. मग टॅमॅटो हा टाका आता. ओके. उभी. हा चला साईडला. इथं काय टाकशील? बोल हळद. हळद. आता यो गरम मसाला थांबा. बोल गरम मसाला. गरम मसाला टाकले. आता काय टाकणार आहे? मसाला टाकणार आहे. काय टाकणार आहे? मसाला. अरे वा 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 वा. आता काय टाकणार आहे तू? आता मीठ टाकणार आहे. हा काय टाकणार आहे आता? मीठ. काय? हा चला थांब आता. आता चम्मच घे, चम्मच घे. हा चम्मच मध्ये कलो. हा असं करायचं. आता काय टाकणार आहे तू? गाईजला दाखव, गाईजला दाखव. हा ये चला. हा आता यो पण टाक, सगळं टाक. चला टाक टाक. आले वा.
चम्मच. हा, अच्छा, अरे वा, व्हेरी गुड. उभा जा आता, उभा जा. हा, अरे वा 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 वा. आता दाखवून आता घेतली आरवी. हा, आता काय? फिश, कोलंबी, कोलंबी. ये. हा, अरे वा वा वा, वाटण टाकलेलं आहे. त्यांना सांग वाटण टाकले बरं, वाटण वाटण टाकले. योग्य चमच. या आता भाव खायला, बरं खायला या. हा, चला आता पाणी टाकतो थोडासा. त्यांना सांग आता मम टाका बरं थोडासा. हा, कसं टाकायचं तुम्हाला दाखवू का? बोला. त्यांना सांग कसं काय टाकायचं दाखवू. त्यांना सांग मम कसं टाकायचं दाखवू का? नाही, येऊ नाही, दुसरा वाला मग. अरे वा वा, अरे वा, ताली वाजवा आता, ताली वाजवा. अरे वा, चला. आता येतात. हो ते आता येतात यो जे. हा जे तात. हा, आता येतात तात. हा, अच्छा, येतात. यो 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 आता आता यो वाला, यो वाला, यो यो वाला तात. हा, बस बस, तात टाक इथे टाक. आले वा वा वा. जे ओके ओके ओके. छान झाली मला, छान. आता या बरं खायला या. त्यांना सांग खायला या. त्यांना सांग भाऊ खायला या, खायला या. इथे दाखव, हे बघ, असं करून दाखव. बोल खायला या. इथे इथे पप्पाच्या इकडे बघ, पप्पाच्या इकडे बघ. बोल खायला या, खायला या. हा ठीक आहे, चला. आहे आहे, थांब देतो तुला. उभी जा, उभी जा. छान झाला, छान. ओके, बंद कर, बंद कर ना.
हो, इथं डाव खालती.
हा, अरे वा वा वा. असं करायचं, असं करायचं. बस बस बस. आता थांब, टाकायचं. असं.
अरे.
काय तू बाव करणार रे? हा, दे इथे पत्ताची इथं. हा, आज तू टाका का बेटा, नाही तर ते पकड, त्यात पकड बत्ता. अच्छा, तशी कर. हा, थांबा. या. आव आव. थांब. हा, फिश कोलबी दाखव, दाखव गाईज, दाखव कोलबी दाखव. हा, बस इकडे बघ. दाखव कोलबी कशी दाखव. हे बघ, दाखव दाखव दाखव, इथं दाखव, इथं दाखव, पप्पा दाखव. हे बघ, बोल छान आहे. हा, थांबा, आता थांबून दाखव. बाबू चेक दाखव. हा, कशी लागते? कशी लागते आई? हा का, कशी लागते आता? छान लागते, मस्त मस्त लागते.